नमस्कार. हा मोगरा मदन बाण किती फुललेला आहे पहा. मला रोज काढायला वेळ नसतो, फुलं तशीच सुकून जातात. आज ही फुलं मी काढणार आहे. याशिवाय परसबागेमध्ये काय भाजीपाला निघतोय ते पण आपण पाहूया. आज चवळीच्या शेंगाच काढूया. हा वेल पहा किती अस्ताव्यस्त पसरलेला आहे. चवळीची शेंगा काढून घेते आणि मग या वेलाला बांधून टाकते. ह्या गावरान चवळी आहे, आतमधला दाणा पिवळा निघतो. शेंगा लवकर काढल्या नाही की या शेंगा अशा जून होतात, मग त्याचा फक्त दाणाच घ्यावा लागतो. जी शेंगाची साल आहे ती भाजीसाठी वापरता येत नाही. शेंग येण्यापूर्वी या वेलाला अशी फुलं येतात निळ्या रंगाची, आणि ही फुलं दुपारपर्यंत सुकतात आणि त्यानंतर शेंग धरायला सुरुवात होते. फूल सुकलं की अशा छोट्या छोट्या शेंगा लागतात. या शेंगा अशा मोठ्या होतात, नंतर त्या अशा मोठ्या होतात. पण एवढ्या शेंगासुद्धा अजिबात तोडायच्या नाहीत, कारण यात दाणाच नसतो. अशा शेंगा भरपूर आलेल्या आहेत, पण मी त्या आज तोडणार नाही. कोणत्याही वेलवर्गीय ज्या भाज्या असतात त्यांना मांडव करून तर एक चढवावं लागतं किंवा एखाद्या झाडावर चढवावं लागतं, आणि ते जर सोय नसेल तर काठीच्या साह्याने त्याला असं पसरण्यासाठी जागा करावी लागते. आता हा चवळीच्या शेंगाचा वेल आहे, याला मी आता या काठीच्या साह्याने असं सुतळीने असं चढवून देणार आहे. म्हणजे जागा पण कमी लागते आणि वेलाला पण वाढायला भरपूर जागा मिळते आणि त्याला आलेल्या शेंगासुद्धा अगदी सहज दिसतात. आज वेलाला असा आधार दिलेला आहे, हा तात्पुरता आधार आहे, पण नंतर मात्र मी याला मांडव करणार आहे. तोपर्यंत हा थोडासा वेल पसरेल. वेळ मिळाला की मी मांडव करणार आहे.